हाय, हॅलो, नमस्ते. मी मीनल आणि तुमच्या सर्वांचं आता एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आजचा ब्लॉग आहे हा, आज मंगळवार आहेत आणि आज गणेश जयंतीसुद्धा आहेत, तर गणपतीचा वाढदिवस. तर आजचा रुटीन मी सकाळचा रुटीन तुमच्यासोबत शेअर करते आहेत. तर सकाळची मी 10 ते 2 वाजेपर्यंत कामं कशी करते. शिवांश एकदा स्कूलला गेला की मला बाकीची कामं करायला मोकळं होतं. आणि इथं असं असतं की शिवांश सकाळी स्कूलला जाऊपर्यंत घरामध्ये खूपच पसारा राहतो. जसं हे दोघंजणं इथे आम्ही सगळे हॉलमध्येच झोपत असतो आणि मी स्वयंपाक करून झालं की तोपर्यंत शिवांश आणि शिवांशला 10 वाजता जायचं असतं आणि हे 9 वाजता जातात, त्यामुळे तोपर्यंत मला अंथरूण उचलता येत नाहीत. आणि शिवांशला एकदा सोडवायला गेली की मग मी कामाला मोकळी. तर सकाळी आता 10 वाजता मी शिवांशला सोडून आली आहे आणि आता इथे सगळं चादर वगैरे झटकून घेतली बेडरूममधली. आणि इथे बघू शकतात मी ज्या गोधड्यांच्या घड्या वगैरे घालून घेते आहे. तर सकाळी सकाळी एकदा टिफिन वगैरे सगळं आवरून झालं, आंघोळ वगैरे झाली माझी आणि आता इथे शिवांशला सोडलं की मग मी बाकीचे कामं करायला घेते. आणि अगदी मुलं शाळेत गेले की घर आपल्याला आवरायला खूप मोकळं वाटतं, नाहीतर मग लहान मुले असली की सगळं घरात पसारे वगैरे काढत राहतात आणि मग कामं होत नाहीत. तर तो गेला का मी सगळे कामं 2 तासामध्ये कंप्लीट करून घेते. इथं आता सोफ्यावरचं कवर वगैरे झटकून घेते आणि प्लॅस्टिक टाकलेलं आहेत, कारण पाणी वगैरे सांडलं की सोफ्यामध्ये झिरत नाहीत, त्यामुळे मी इथे असं प्लॅस्टिक टाकून ठेवते. आणि आता इथे सोफ्यावरचं झालेलं आहे आवरून. आता इथे पुढचं म्हणजे आपले जे हे जे एवढे कपडे दिसत आहेत तुम्हाला, हे कालचे कपडे आहेत. तर काल खूपच कपडे कपडे झालेले होते आणि शिवांशचे तर खूप सारे कपडे निघतात. तो दिवसातून 2 ते 3 ड्रेस चेंज करत असतो. त्याला हा नको तो नको, तो त्याच्या त्याच्या हाताने काढून चेंज करतो. तर त्यामुळे एवढे कपडे जमा होऊन जातात आणि म्हणून आज एवढे कपडे धुवायला होते. तर एवढे आता वाळून झालेले आहेत. तर आता पुढचे कपडे वाळत घालण्यासाठी जागा पाहिजे म्हणून हे कपडे मी आत्ताच काढून घेतले आधी आणि मग यांच्या चांगल्या घड्या घालून घेतलेल्या आहे. आणि आता जिथल्या तिथे कपाटामध्ये ठेवून देणार आहेत. म्हणजे कपडे घड्या घालून ठेवले की आपल्याला वेळेवर सापडता आणि कडकच्या कडक राहतात कपडे, चुरगळेलवाणी वाटत नाहीत, म्हणून मग मी अशा घड्या वगैरे घालून ठेवते. तर दाखवेल मी तुम्हाला कपाटात कसं ठेवायचं सामान. तर इथे बघू शकतात आता.
तर हां, अजून एक सांगायचं झालं तर मी यूट्यूबवरती काम कसं करते, एका मुलाला सांभाळून घरातलं सगळं काम करून आणि यूट्यूब कसं सांभाळते, तर ते पण तुम्हाला सांगते आजच्या ब्लॉगमध्ये. तर यूट्यूबवरती काम करायचं असेल तर तुम्हाला म्हणजे मी सकाळी काय करते, सकाळची धावपळ होते पण मग सकाळी एकदा काम करून घेते झटपट 2 तासामध्ये. मग त्यानंतर सकाळी एकदा 6ला उठलं की त्यानंतर आंघोळ विंघोळ, जेवण, टिफिन बनवणं आणि देवपूजा, त्यानंतर या घरातली आवराआवर, असं सगळे काम मी एकामागे एक करतच राहते नॉनस्टॉप. आणि शिवांशला एकदा सोडलं की 10 ते 12मध्ये पूर्ण टोटली काम माझे पूर्ण होऊन जातात. आणि आता इथे झटकून वगैरे घेत आहेत. घरामध्ये जी पण झाडू वगैरे मारून झालेलं आहे आणि झटकून घेते मी सगळं टेबल वगैरे. हे माझी रोजची सवय आहे आणि हे माझ्या रोजच्या रुटीनमध्येच बसलेलं आहेत. आणि हे काम जर झालं नाही तर मला घरामध्ये आवरल्यासारखं वाटत नाही. तर म्हणून मी हे रोजच्या रोज प्रत्येक गोष्टींवर TV speaker, त्यानंतर टेबल, त्यानंतर इथे तुम्ही बघू शकतात बेसिंगच्या जवळचा आरसा, मिरर, बेसिंग हे रोजच्या रोज माझं मी घासत असते आणि पुसून घेत असते. कारण मग घरामध्ये धूळ धूळ वाटत नाही आणि घर स्वच्छ आणि क्लीन राहतं. तर त्यामुळे हे माझं रोजचं रुटीन आहेत. आणि त्याचबरोबर आता इथे जी सकाळची डब्याची जी भाजी होती बटाट्याची, तर ती थोडीच उरलेली होती, त्यामुळे मी ही एका वाटीमध्ये काढून घेते, म्हणजे ते भांडे आपल्याला धुता येईल आणि मोठे भांडे अडकून ठेवण्यापेक्षा असे छोटे छोटे भांड्यांमध्ये मी काढून घेते. आता इथे ओटा क्लीन करून घेते. तर इथे दूध फ्रीजमध्ये ठेवून दिलेलं आहेत. आणि त्यानंतर इथे ओट्यावरती थोडंसं सकाळची जी चहाची भांडे असतात आणि थोडंसं स्वयंपाक केल्यानंतर तेलाचं परत पिठाचं जे उडालेलं असतं ते चांगलं पुसून घेते, कारण मग तेवढंच ओटा क्लीन वाटतो आणि स्वयंपाक झालेला असतो, त्यामुळे डबल करण्याची म्हणजे करण्यासाठी काम येत नाहीत. पण क्वचित असं असतं की शिवांश आल्यानंतर थोडंफार करावं लागतं, पण ओटा क्लीन असला की मग डबल जास्त काम लोड येत नाहीत, म्हणून मग असं सकाळी सकाळी मी काम करूनच घेत असते. तर इथे गॅस खालून असं चांगलं पुसून घेते आणि बटन वगैरे छान पुसून घेतलेलं आहे. तर आता सकाळची जी भांडी आहेत चहाची वगैरे डब्याची, तर ते घासून टाकते, कारण मग नंतर मग दुपारी जास्त भांडे राहत नाही, जेवणाचे 2 ताटं वगैरे राहतात आणि ओटा पण क्लीन असल्यामुळे झटपट ते सुद्धा भांडे मी दुपारी चोळून टाकते. तर आता इथे भांडे घासून घेते. आणि हां, यूट्यूबबद्दल सांगत होते की सकाळी जर एकदा 6ला उठले की मी 6 वाजेपासून 12 वाजेपर्यंत डेली काम करून घेते सगळं घरातलं, नाही तर मग दिवसभर तेच काम पडून राहतं, मग त्या कामांमध्ये दिवस जातो पूर्ण. तर मग तसं न करता मी सकाळी सकाळी सगळी कामे आवरूनच घेते, कारण सकाळची कामे सकाळीच केली पाहिजे, मग ते एकदा राहिली की राहिलीच, त्यामुळे मग हे कामं मी करूनच घेते. आणि हो, तसंच मग शिवांश स्कूलला गेला की हे यूट्यूबच्या ज्या व्हिडिओ वगैरे असतात ते एडिटिंग करून घेते आणि एडिटिंग वगैरे करून झाली की शिवांश एकदा घरी आला की त्याला जेवण खावण करून झोपून दिलं की मग बाकीची जी साऊंड बॅकग्राऊंड साऊंड वगैरे जो लावा लागतो तो मी एडिट करून मग यूट्यूबसाठी सुद्धा दुपारून टाईम काढते. तर अशा पद्धतीने सकाळची कामं केली की आपल्याला दुपारून तर दुपारचा जो टाईम असतो तो मला पूर्ण दिवस मिळतो. आणि हो, आता इथे सगळी कामे ओटा वावरून झालेला आहे, तर पाणी पिऊन घेते. दोन तीन ग्लास तरी मी पाणी पित राहते मधून मधून. तर अशा कामं करत असताना पाणी प्यायचंसुद्धा विसरून जाते. आणि जेवण झालेलं असलं की लहान मुलं असले किंवा त्रास देत असले आणि कामं जरी पडलेले असले तर आपण पाणी प्यायलासुद्धा विसरून जातो. तर असं जेव्हा जेव्हा मला आठवण येते तेव्हा तेव्हा मधून मधून मी असं पाणी पित असते. त्यानंतर इथे बाथरूममध्ये बघू शकतात खूपच पसारा झालेला होता, सकाळची आंघोळ वगैरे केलेली आणि त्यानंतर इथे सगळं साबण वगैरे तसंच ठेवलेलं होतं. तर ते आता इथे उचलून घेते, व्यवस्थित ठेवून देते जागच्या जागेवर. आणि जागच्या जागेवर ठेवून झाल्यानंतर इथे कपडे धुवून घेते. कपडे जास्त काही नाही आहेत, कपडे फक्त आज त्या शिवांशचे आणि माझेच होते, तर त्यामुळे कपडे छान घसून घेते. आणि इथे बघू शकता तुम्ही की माझ्याकडं काही कपडे घासण्यासाठी दगड वगैरे नाही आहे जे दगडावरती घसरा बसला असं. तर मग मी असंच वरच्यावर जे रोजचे कपडे असतात डेली वेअरचे त्यांना ब्रश नाही मारत, पण मग त्यांचे जे कपडे असतात त्यांना ब्रश वगैरे मारत असते, कारण त्यांचे जास्त खराब होतात आणि आपले डेली यूजचे कपडे असल्यामुळे खराब होत नाहीत. तर बाथरूममधले कपडे धुवून झालेले आहेत. आणि इकडे एकीकडे आता तुम्ही बघू शकतात की टॉयलेटमध्ये मी दर रविवारी टॉयलेटमध्ये हार्पिक टाकून मी धुवत असते, पण रोजच्या रोज हार्पिक टाकत नाही मी, कारण मग टॉयलेट जो असतो तो माझा क्लीन असतो. आणि माझी एक सवय आहे की निरमा पावडर वगैरे जी आपली पावडर वगैरे असती त्याचं पाणी करून घेते आणि असं बाथरूममध्ये ओतून देते आणि छान असा घसरा मारून घेते, जेणेकरून स्वच्छ निघतं आणि क्लीन होतो बाथरूम. तर आता टॉयलेट बाथरूम असं दोन्ही क्लीन होतं. आणि रोजच्या रोज असं पाणी टाकलं, सगळीकडून पाणी टाकलं की जे डाग वगैरे असतात टॉयलेटमध्ये बाथरूममध्ये म्हणा, तर असं भिंतीवरून वगैरे पाणी टाकून देते. म्हणजे जे आपले आंघोळ करताना साबणीचे डाग उडालेले असतात तर ते धुवून जाते आणि जास्त बाथरूम खराब होत नाहीत. तर असं रोजचं रुटीन आहेत. आणि त्यानंतर आता इकडे बघू शकतात कपडे धुवून झालेले आहेत, तर कपडे मी वाळत टाकून दिलेले आहे. तर कपडे वाळत झालेले आहेत. तर बाथरूममध्ये आता बघू शकतात की जे मी हे स्टाईलवर पाणी टाकत आहेत, तर ते का, तर तुम्हाला आत्ताच सांगितलं की आंघोळ करताना जे साबणीचं पाणी उडालेलं असतं तर ते तसेच डाग होऊन जातात आणि मग जास्त आपल्याला घासायला लागतं. तर असं रोजच्या रोज थोडं थोडं पाणी टाकलं की बाथरूमही स्वच्छ राहतं आणि जास्त घासायलाही लागत नाहीत. तर असं रोजच्या रोज मी बाथरूम पाण्याने धुवत असते आणि आठवड्यातून एकदा मी बाथरूम.
तर टॉयलेट बाथरूम धुतलं की मग लगेचच ती बादली जी असते आपली आंघोळीची तीसुद्धा अशी छान नळाखाली धुवून घेते. म्हणजे चिकट खालून जी बादली असती ती पाण्याने चिकट झालेली असती, तर माझी बिलकुलही चिकट होत नाहीत, कारण मी रोजच्या रोज बादली, संडास, बाथरूम हे रोजच्या रोज धुवत असते. तर बघा किती स्वच्छ झालेलं आहेत आता. आणि आता इथे छान बाथरूम धुवून झालेलं आहे माझं. चप्पलसुद्धा रोजच्या रोज वॉश करत असते. आता मी पूजा करून घेते, कारण आज आहे गणेश जयंती. तर गणेश जयंती असल्यामुळे छान अशी पूजा करून घेतलेली आहेत. आणि गणपतीच्या मंदिरातसुद्धा आम्ही गेलेलो, आमच्या अपार्टमेंटचं खाली मंदिर आहे, तिथंसुद्धा आम्ही जाऊन आलेलो. तर तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये दिसेलच पुढे. तर छान असं मंदिरामध्ये सजवलेलं आहेत. आणि गणेश जयंती तर एकीकडे मी देवपूजा करून घेते आहे. तर गणेश जयंती म्हणजे गणपतीचा आज वाढदिवस. आणि गणपती बाप्पांचं तुम्हाला माहीतच असेल की गणपती बाप्पा हे जे बुद्धीचे देवता आहेत आणि त्याचबरोबर हे विघ्नहर्तासुद्धा आहेत, जे आपले विघ्न हरून घेतात आणि आपल्याला चांगली बुद्धी देतात. तर त्यासाठी आपण बघू शकतात की आज जयंती साजरी करतात. आणि आता आमच्या इथे सुद्धा सत्यनारायण आहेत, संध्याकाळी होम वगैरे आहेत. तर इथे आता मी एकीकडे पूजा करून घेते छान. तर कालची जी फुलं होते ती काढून घेतलेली आहेत आणि फुलं काढून घेते, शिळी फुलं काढून घेतलेली आहेत. आणि आता इथे बघू शकता जे तांब्याचं ताट आहेत आणि गडवा आहेत, त्यामध्ये मी एक एक देव घेऊन, तर एक एक देवांना घेऊन मी अशा आंघोळ घालणार आहेत. म्हणजे ताट छोटं असल्यामुळे त्यामध्ये एक एक देवांना आंघोळ घातली की ते पाणी लगेच तिकडं पातेल्यामध्ये ओतून देते. म्हणजे काय होतं की एकमेकांच्या देवाचं उष्ट पाणी दुसऱ्या देवांना जात नाहीत आणि व्यवस्थित एक एक देव असे वरच्यावर मी आंघोळ घालून घेते, म्हणजे पाणीसुद्धा दुसऱ्या देवांना उष्ट पाणी जात नाहीत. तर बघा अशा पद्धतीने माझी देवपूजा असते. तर आता इथे देवांची आंघोळ झालेली आहे आणि आता इथे मी देवांना अष्टगंध लावत आहेत. तर मस्त असा कलर आहे अष्टगंधाचा, एकदम केशरी भगवा कलर आहे डार्क. तर ते लावल्यावरती देव खूप छान दिसतात आणि उठवदार दिसतात. आणि जे आपले पुरुष देव असतात त्यांना अष्टगंध किंवा तुम्ही गंध लावू शकतात. आणि जे आपले देवी देवता देवी वगैरे असतात त्यांना आपण हळदी कुंकू लावायचं आहे. तर अशा पद्धतीने मी आता देवपूजा करून घेते आणि देवांना छान असं कुंकू आणि अष्टगंध लावून घेणार आहेत. तर बघा इथे मी देवींना कुंकू लावलेलं आहेत, कारण देवींना हळदी कुंकू लावायचं असतं आणि जे देवपुरुष असतात त्यांना अष्टगंध लावायचा असतो. तर छान असे इथे मी आता अष्टगंध लावून झालेला आहेत. आणि इथे जो फेटा बघू शकतात तो फेटा मी स्वतः घरी बनवलेला आहे. असे 2-3 फेटे मी स्वामी समर्थांसाठी मी घरी बनवलेले आहेत. तर माझ्या हाताने तर कसा वाटला ते पण मला कमेंट करून सांगा. आणि छान आता पूजा झालेली आहेत. देवांना छान इथे आता फुलं वाहून घेते. आणि पूजा करायच्या आधी मी काय करते की दिवा आधी लावून घेते, कारण अग्निदेवतेच्या साक्षाने मी देवपूजा करावी असं म्हणतात. तर त्यामुळे देवाची आंघोळ घालायच्या आधी किंवा देवपूजा करायच्या आधी मी असं दिवा लावून घेते छान. आणि आता इथे छान छान फुलं वाहून घेते मी देवाला. बघितलंच असेल की माझी घरातली सगळी कामं करून झालेली आहेत आणि 12 वाजेच्या आत देवपूजासुद्धा झाली पाहिजे. 12 नंतर देवपूजा करत नाहीत, म्हणून मग देवपूजा करून घेते आहेत. आणि देवपूजा एकदा झाली की घरामध्ये अगदी प्रसन्न वाटतं आणि खूप फ्रेश वाटतं, मन प्रसन्न होतं आणि वेगळीच एनर्जी येते आणि पॉझिटिव्ह वाईब्स निर्माण होतात घरामध्ये. तर छान पूजा झालेली आहेत आता. आणि आता इथे दाराच्या बाहेर मी उंबरठ्याच्या दरवाजाच्या बाहेर इथे छान असं रांगोळी पण काढू शकता तुम्ही. जर तुम्हाला रांगोळी काढायला टाईम नसेल तर तुम्ही छोटे छोटे असे पावलं वगैरे काढू शकतात लक्ष्मीचे. तर इथे छान मी रोजच्या रोज पावलं आणि स्वस्तिक काढत असते किंवा ओमसुद्धा काढत असते. तर छान असं वाटतं घरामध्ये. घरामध्ये कोणी येणार असेल तरी त्यांना बघूनसुद्धा घरामध्ये असं फ्रेश वाटतं आणि एकदम वेगळंच वाटतं घरामध्ये. असे रांगोळी वगैरे काढत जावा तुम्हीसुद्धा दाराच्या बाहेर. तर हे रोजच्या रोज असं माझं हे पावलं वगैरे मी काढत असते. आणि त्यानंतर त्यावर तर हळदी कुंकू आणि अक्षदा वाहून घेतलेल्या आहेत. तर छान वाटतं, प्रसन्न वाटतं. तर अशी माझी ही छोटीशी रांगोळी असते. आणि बघा आता हे दाराच्या बाहेरसुद्धा मी जे तोरण वगैरे लावलेलं आहे ते दिवाळीमध्ये घेतलेलं होतं, तेव्हापासून हे मी लावूनच ठेवलेलं आहे. तर छान वाटतं असं डेकोरेशन करायला मला घरामध्ये खूप खूप आवडतं. आणि अशा वेगवेगळ्या आर्टमध्ये काहीतरी नवीन बनवण्यामध्ये माझी इच्छा आहे, म्हणून मग मी नवीन नवीन वस्तू घरामध्ये बनवत असते. तर माझी देवपूजा बघू शकता तुम्ही आता. आता देवपूजा तुम्ही बघितलीच, किती प्रसन्न वाटते आहे घरामध्ये. देव किती सुंदर आणि किती छान दिसत आहेत. आणि इथे बघू शकतात झाडांना सुद्धा पाणी घालून घेते लगेच देवपूजा झाल्यावरती. इथे नळच आहे त्यामुळे लगेच पाणी घालून देते झाडांना सुद्धा सकाळी सकाळी. तर इथे बघा तुम्हाला पाणी दिसत असेल सांडलेलं, कपड्याचं वरतून पाणी पडत असतं. तर इथे कसं कोणी सटकायला नको किंवा कोणी पडायला नको, त्यामुळे हे बाल्कनीमध्ये असं वायपर मोठं ठेवलेलंच असतं. तर पाणी जर जास्त दिसत असेल तर हे वायपरने असं क्लीन करून घेते, म्हणजे बाल्कनी अगदी क्लीन आणि कोरडी होऊन जाते. बघा तुम्ही किती कोरडी झालेली आहे. असं मी पाणी असलं की असं कोरडं करून घेते. तर आता वाजले आहेत 11:45 आणि टोटली माझ्या घरातले सगळे कामं झालेले आहेत. बघा तुम्ही घर अगदी स्वच्छ आणि क्लीन दिसत आहेत. तर अशा सकाळची कामे सकाळच्या टायमाला जर केली तर दुपारी ते कामं पडून राहत नाहीत आणि आपल्याला स्वतःलासुद्धा टाईम काढता येतो किंवा मग आपल्याला मुलांकडं लक्ष देता येतं, दुपारचं टाईम स्पेंड करता येतो. तर मग मी असे कामं सकाळीच करून घेते. तर आता कामं सगळी टोटल झालेली आहेत, तर स्वतःसाठीसुद्धा मी सगळे कामं झाली की मग मग स्वतःसाठी थोडा टाईम देते. तर आता इथे मेकअप करून घेते आणि कारण शिवांशला घ्यायला जावं लागेल म्हणून मग छान असं स्वतःचा मेकअप करून घेते. कारण कसं मेकअप करताना सकाळी मेकअप का नाही करत, कारण घरामध्ये खूपच पसारा पडलेला असतो आणि त्यामध्ये आपल्याला कामामध्ये आपल्याला स्वतःकडं माझं लक्ष राहतच नाही आणि मी कामामध्ये बिझी असते. मला पहिले काम करायला आवडतं आणि मग मी स्वतःसाठी टाईम देते, कारण घर स्वच्छ असलं की मलाही स्वच्छ आणि मन प्रसन्न वाटतं. नाही तर मग मला पण दिवसभर काम होत नाहीत आणि मग पसारा पडलेला असला की मग चिडचिड होते. तर त्यामुळे मुलं शाळेत गेली की मग मी असं Shivansh शाळेत गेला का मग मी असं पटपट आवरून घेते, म्हणजे जेणेकरून तो आला की मग मला त्यालाही टाईम देता येतो आणि मग पसारी आवरलेला असला की मग त्याच्या संगही मला बोलणं होतं. आणि तर आता इथे बघा माझा मेकअप झालेला आहे आणि आता हे केस जे आहेत माझे ते कर्ली आहेत आणि कर्ली असल्यामुळे त्याची कोणतीच हेअरस्टाईल वगैरे चांगली दिसत नाहीत आणि छोटे केस आहेत माझे आणि खूपच कर्ली हेअर आहेत. तर मग ते कर्ली असल्यामुळे मला खूपच त्याची गुंता वगैरे होऊन जाते. किती पण विसरा पण ते कर्ली असल्यामुळे एकात एक गुंतल्या जातात आणि मग असा थोडा टाईम लागतो पहिले गुंता काढायला. तर गुंता काढून घेते आधी. गुंता वगैरे काढून घेतली आहे आणि असे केस व्यवस्थित बांधून घेतलेले आहेत. तर खूपच कर्ली केस आहेत माझे. तर माझासुद्धा मेकअप करून झालेला आहे आणि आता इथे कालचा थोडा भात उरलेला होता, तर साधा भात आहेत पण मी तो परतून खाणार आहेत. तर मग माझ्यासाठी भात होऊन जाईल आणि शिवांशसाठी मी अजून एक पोळी करून त्याला खाऊ घालणार आहेत. तर डब्याला टिफिनलासुद्धा मी एक पोळी त्याला दिलेलीच आहेत, पण तो कधी कधी पोळी अर्धी खाऊन येतो किंवा मग पूर्णही खातो, कधी टिफिन खात नाही. त्यामुळे मला घरी आल्यावर डबल त्याला खाऊ घालावं लागतं, कारण मग त्याच्याकडे पण लक्ष द्यायला पाहिजे. म्हणून मग मी दुपारून त्याच्याकडे लक्ष देते आणि त्याच्यासाठी टाईम काढते. त्यामुळे त्याच्या संग बोलायला, उठायला, बसायला टाईम मिळेल म्हणून मी अशी सकाळची कामे सकाळी करून घेते आणि तो आला की मग तो काही कामही करून देत नाही. तर आता इथे 12 वाजलेले आहेत आणि बघू शकता बाहेर किती कडक ऊन पडलेलं आहेत. थंडीच्या दिवसातसुद्धा खूप कडक ऊन पडत आहेत की रात्रीची थंडी वाजते आणि दिवसा गरम होतं असं झाले आहेत. तर खूप कडक ऊन बाहेर पडलेलं आहे. तर थोडा वेळ मी मोबाईल बघितला आणि थोडंसं मोबाईलमध्ये एडिटिंग वगैरे केली आणि रील्स वगैरे बघितल्या. तर एक तास मला जवळजवळ मिळतो स्वतःसाठी. आणि आता वाजलेले आहेत 1, तर मी शिवांशला आता घ्यायला चाललेली आहेत. तर बघू शकतात घड्याळामध्ये 1 वाजलेले आहेत आणि आता शिवांशला घेऊन येते मी. तर लिफ्टमधून खाली आल्यानंतर मी शिवांशला घ्यायला स्वतःच जाते. तर माझ्याकडे ही बाईक आहे डिओ. तर चला त्याला घेऊन येते, मग मी तुमच्या संग परत बोलते.
शिवांशला घ्यायला मला फक्त 5 मिनटं पण खूप झाले, मला 2 मिनटं लागतात बाईकवरती जाण्यासाठी, जवळच आहेत 1 किलोमीटरवर.
टिफिन खाल्ला का तू? चल आपण बाप्पाची जाऊ, चल.
तर आता शिवांशला घेऊन आलेली आहे आणि आता इथे शिवांशला बघा तुम्हाला बोलली होती ना की मंदिरामध्ये आमच्या इथे खालती सजवलेलं आहेत, तर बघा आता मी तुम्हाला दाखवते. छान असं मंदिर छान सजवलेलं आहे, किती छान डेकोरेशन केलं आहे बघू शकता तुम्ही. गणपती बाप्पा किती छान दिसत आहेत. तर शिवांशला मी मंदिरामध्ये पाया पडायला आणलेलं होतं.
डोकं ठेव, पाय हात जोड, जोड हात. चला.
वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः.
पुढे काय म्हणतात? राधे राधे,
राधे राधे,
जय श्री कृष्णा.
जय श्री कृष्ण.
तुम्ही बघितलं असेल की शिवांश किती छान मस्त श्लोक म्हणून दाखवलेला आहे त्यांनी कृष्णांचा. आणि आता इथे तुम्ही बघू शकता त्याला येऊन फक्त 2च मिनटं झालेली घरात आणि त्यांनी किती पसारा केलेला आहे. शिवांशने टिफिन फक्त अर्धाच खाल्लेला, आता त्याला खाऊ घालायचं आहेत आणि आल्यावरती लगेचच मी त्याला पण खाऊ घालून झोपून देते, म्हणजे त्याची पण थोडीशी झोप होते आणि मलाही एडिटिंगला टाईम मिळतो आणि व्हिडिओ अपलोड करायला मग अपलोड करायला तसं आमच्याकडे वायफाय आहेत. पहिले इंटरनेट होतं, तर इंटरनेटने व्हिडिओ अपलोड करण्यासाठी खूप टाईम जायचा आणि इंटरनेटसुद्धा पुरत नव्हतं. मग आता इथे वायफाय कनेक्शन आहेत आमच्याकडं, मग व्हिडिओ लवकर अपलोड होते. आता इथे पोळी करून घेतलेली आहे शिवांशला, तर पोळी करून झालेली आहे आणि आता बघू शकतात त्याच्यासाठी मी एक पोळी केलेली आहे आणि मला जो रात्रीचा जो भात उरलेला होता तो मी आता भात इथे परतून घेणार आहे माझ्यासाठी. तर आता शिवांश बघा तुम्ही किती मस्ती करत आहेत. आता मला बोललं की मला ओट्यावरच बसायचं आहे तुझ्यासोबत, तर मग मी त्याला एका साईडला एका बाजूच्या ओट्यावरती त्याला बसवलेलं आणि तिथं बसून तो पोळी खात होता. तर पोळी खात होता आणि एकीकडे मी माझा जो रात्रीचा भात होता तो परतून घेत होती आणि त्याची खूप एकीकडे बडबड चालू होती आणि खात होता तो एकीकडे पोळी, नाटके पण खूप करतो जेवायला, म्हणून मग त्याला माझ्या हातानेच खाऊ घालावं लागतं. पण आता थोडं थोडं जस्ट त्याच्या हाताने मी त्याला सांगत होती की तू खाय, तुझ्या हाताने खात जा, तू आता मोठा झालेला आहे, असं मी त्याच्या संग बोलत होती. आणि त्याचं लक्ष कॅमेराकडं होतं, त्याला कॅमेराकडे जास्त लक्ष असल्यामुळे त्याला इंटरेस्ट पण आहे, तर असं कॅमेराकडून तो बोलत होता. मी त्याला विचारत होती की आज स्कूलला काय काय शिकवलं, काय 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 केलं तू, तर ते सगळं तो सांगत होता की मी आज काय काय केलं. तर स्कूलमध्ये जाऊन आल्यानंतर मी त्याला विचारत असते की दिवसभर स्कूलमध्ये आज काय काय केलं, काय काय शिकवलं तुला आणि तुझ्या फ्रेंड्स तुला काय बोलले, टीचर्स काय बोलली. म्हणजे मुलांनासुद्धा असं विचारल्याने मुलंसुद्धा आपल्याला सांगतात आणि मुलांशी बोलल्याने सुद्धा त्यांच्या मनामध्ये काय असतं किंवा स्कूलमध्ये आज काही गोष्टी मुलं सांगती नाही, तर मग ते सुद्धा असं मी विचारत असते शिवांशला मधून मधून. तर आता इकडे एकीकडे कांदा चिरून घेते. भात परतवण्यासाठी मी असा कांदा, हिरवी मिरची, लसूणची पेस्ट असं घालून मी जिरे मोहरीची फोडणी देऊन भात परतून घेणार आहे. खूप छान लागतो असा भात. मी असाच भात परतवत असते. तर आता इथे भात परतवण्यासाठी जो भात आहे तो थोडासा फ्रीजमध्ये होता, त्यामुळे चांगला त्याला फोडून घेते. त्याचे जे असा कोरडा झाल्यामुळे असं त्याला मोकळं करण्यासाठी असं थोडं चमच्याने थोडंसं असं फोडून घेते, जे खडे झालेले आहेत भाताचे. तर भात आता इथे फोडून घेत होती. त्या एकीकडे त्याला मी शिवांशला सांगत होती की तू जेवण करून घे, कारण मग तुझ्या तुझ्या हाताने सवय लावतो. आता इथे तुम्ही बघू शकता डब्यामध्ये दोन प्रकारच्या पेस्ट आहेत. आपण आमटी बनवण्यासाठी जी पेस्ट बनवतो तीसुद्धा मी इथे वाटून ठेवते, कारण कसं सकाळी सकाळी फजिती होत नाहीत आणि ही पेस्ट तुम्ही आठवडाभरसुद्धा ठेवू शकता डब्यामध्ये. तर ही पेस्ट कांदा, लसूण, खोबरं, आलं आणि कोथिंबीर अशी ही पेस्ट बनवून ठेवते आणि हिरवी मिरची लसूणची सुद्धा पेस्ट बनवून ठेवते, म्हणजे आपल्याला कशात पण इझिली लवकर टाकता येतं. आता इथे छान कांदा परतून घेणार आहे. कांदा, जिरे, मोहरी, कढीपत्ता टाकून घेतलेले आहे आणि मग यामध्ये थोडंसं हळद आणि हिरवी मिरची लसूणची पेस्ट टाकली की भात छान असा परतवला जातो. तर बघा इथे शिवांश कसा ओट्यावरती बसलेला आहेत आणि त्याचं चाललं आहे, एकीकडे बडबड करतोय माझ्या संग तो आणि मी एकीकडे भात परतवत होती. आता इथे शिवांशने थोडीशीच पोळी खाल्लेली आहे आणि आता मला त्याला खाऊ घालायचं आहे आणि मी स्वतःसुद्धा जेवण करून घेणार आहेत. तर इथे आता स्वयंपाक झालेला आहे आणि आता आम्ही दोघं जेवायला बसणार होतो. आणि इथे बघू शकतात की ती त्यांनी हॉलमध्ये पूर्ण पसारा करून ठेवलेला, मगाशी किती क्लीन आवरून झालेलं. तर 2 मिनटामध्ये मुलं घरी आले की असं सगळं पसारा करून ठेवतात, तर म्हणून मी सकाळी सकाळी कामं करून घेते. आणि आता त्याला थोडंसं TV दाखवते. सकाळी दिवसभर मी त्याला TV दाखवत नाही, तर थोडं जेवण करण्यापुरतं मी त्याला TV दाखवते आणि आजचा ब्लॉग इथेच एंड करते.